लातूरकरांनो, मी आज आलेलो आहे tutionarea एरियाबद्दल, tutionarea एरियामध्ये आलेलो आहे. लातूरचे चहावाले यांचं ताई नमस्कार.
नमस्कार.
खंडू रॉयल यूट्यूब चॅनलचं हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you.
ताई, तुमचा छोटासा आम्हाला परिचय द्या.
माझं नाव गायत्री डोसे. जिला तुम्ही लातूरची चहावाली म्हणून ओळखतात, जे लातूरच्या चहावाली ट्रेंड सध्या फेमस झालेला आहे, तिची मी मोठी सिस्टर आणि आम्ही तिघी सिस्टर आहोत. आम्ही तिघी सिस्टरने मिळून हे लातूरची चहावाली असा एक ब्रँड तयार केलेला आहे. सो इतकं सांगू इच्छिते.
आणि ताईंना ताईने शून्यातून विश्व निर्माण केलेला आहे. ताई, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही तुमचा स्ट्रगल कसा आहे हॉट हॉ हॉटेल व्यवसायामध्ये येण्यासाठी?
खूप छान वाटत आहे सध्या. स्ट्रगल तर खूप आहे, कारण की फॅमिली प्रॉब्लेम्समुळे मी हा व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. त्यामुळे शून्यातून जो म्हणजे माझं स्ट्रगल जे आहे ते यामध्ये दिसते आणि जे स्ट्रगल मी केले त्यांना जो मला प्रतिसाद भेटलेला आहे आपल्या लातूरकरांचा, त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. असेच आमचा जो काही व्हिडिओ वगैरे व्हायरल होत आहे, तुमच्या लातूरच्या चहावालीला असंच प्रेम करत राहा, असंच तिचे रील्स वगैरे शेअर करत राहा आणि तुमचा सर्वांचा इतका छान प्रतिसाद भेटतोय, त्यामुळे आणखीन जास्त कॉन्फिडन्स येतोय आम्हाला.
आणि ताई ताई तुम्हाला एक दुसरा एक विषय विचारतो आहे. आज आपण शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे हॉटेल क्षेत्रामध्ये आणि ल युवकांना काय वाटते, युवक व्यवसाय करण्यासाठी व्यवसाय करा असं तुम्हाला युवक, तुम्ही सुद्धा दुसऱ्यांना काय मार्गदर्शन करताल का?
प्रत्येक युवकांना असं सांग सांगू इच्छिते मी की आपण स्वतःचं काहीतरी केलंच पाहिजे, कारण की दुसऱ्याकडे जॉब करून आपल्या फक्त गरजा निर् पूर्ण होतात आणि स्वतःचे जर स्वप्न पूर्ण करायचे असतील तर त्यासाठी आपल्याला व्यवसाय हा करावाच लागेल. त्यामुळे काहीही असू द्या, छोट्यातून छोटा निर्माण करा, पण स्वतःचं करा काहीतरी.
आणि ताई, तुम्ही हॉटेल लाईन ह्या व्यवसायामध्ये आले, तुम्हाला कोणी कोणी मदत केली?
मदत अशी मला कोणी फारशी केलेली नाहीये. सो यामध्ये फक्त आम्ही स्वतःच, मी जे काही केले ते आम्ही स्वतःच केलेलं आहे.
तुमच्या गायत्री ताईने सुद्धा तुम्हाला सपोर्ट केलेला आहे, गौरवी ताईने तुम्हाला सपोर्ट केलेला आहे
गौरवी. हो, आम्ही आम्ही तिघी सिस्टरनीच केलेलं आहे हे.
आणि आम तुम्ही tutionarea एरियामध्ये खूप चांगले व्यवसाय सुरुवात केलेला आहे. खंडू रॉयल यूट्यूब चॅनलतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you,
असंच लातूर दोन तीन शाखा हो या आमच्या चॅनलच्या माध्यमातून वाटते, पण
thank you sir, thank you.
फक्त आता दुसरी शाखा.